बोरदैवत येथे कार्यरत असलेल्या मुख्याध्यापिका गुजर मॅडम यांचा निरोप समारंभ उत्साहात पार. दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी जीप प्राथमिक शाळा बोरदैवत येथे कार्यरत असलेल्या मुख्याध्यापिका गुजर मॅडम यांचा निरोप समारंभ कार्यक्रम अत्यंत उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. निरोप समारंभ आज शाळेच्या परिसरात विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत अतिशय भावनिक वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी एस टी सेवा मंडळ सेवानिवृत्त कर्मचारी माननीय श्री चव्हाण साहेब हे प्रमुख पाहुणे होते. उपसरपंच सन्माननीय श्री रामदास गावित तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मधुकर गावित व उगलाल चव्हाण, यशवंत चव्हाण, साहेबराव चव्हाण, विठोबा चव्हाण हे कार्यक्रमस्थानी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व बिरसा मुंडा यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री संदीप कंवर सर यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री म मंगेश मोरे सर यांनी केले. तसेच या कार्यक्रमाचे उत्तम असे नियोजन शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय पवार सर यांनी केले. शाळेतील शिक्षक श्री मोरे सर, पालक प्रतिनिधी, विद्यार्थी, ग्रामस्थ तसेच ग्रामविकास अधिकारी सन्माननीय श्रीमती गावित मॅडम, ग्रामपंचायत सदस्य यांनी गुजर मॅडम यांच्या कार्याचा गौरव करत मनोगत व्यक्त केले. गुजर मॅडम यांनी केलेल्या अध्यापनातील व कामाची योगदानाची आठवण करून देताना अनेकांच्या डोळ्यांत अश्रू दाटून आले. श्रीमती मनीषा गुजर मॅडम यांनी विद्यार्थ्यांसाठी लेखन साहित्य व शाळेसाठी आर्थिक मदत के मदत दिली. शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत कार्यालय, लोकप्रतिनिधी व पालकवर्ग यांनी केलेल्या सहकार्याबद्दल सर्वांचे शाळे शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय पवार यांनी आभार मानले. गणेश पवार, कळवण.